हसते भाई तू कर.
हॉटेल गबरूवाडा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. आज आपण चालून परत एकदा हिडन प्लेसवर. सगळ्यांना माहिती असेल, पण जास्त जणांना माहिती आहे, म्हणून आम्ही आता चालू तिथं. तर रील पण बनवत आहोत, रील बघा आपल्या इंस्टाग्रामवर. चला आता टाकतो तुम्हाला हिडन प्लेस. थंबनेल बघून समजलं असेल आपण काय झालं. आपल्यावर सर आहे, सर शाबास. चला आता हिडन प्लेसवर.
सर काय बोलता हो? बोल.
काय बोलू?
काहीतरी आता मी बोलत होतो.
सराई फिरायला जावायचं आहे तर काल रात्री नाईट केली पोरांसाठी.
अरे बाबा. काय सर या आणि मला थांबा, तुम्ही 13 समोसा खाणार
हो काही.
का सर? काय ओके ओके.
नाही रिव्हर वाटतंय.
भाई मी आणलाय रस्त्यावर मला माहिती आहे.
याला घ्या सर. पण मी काय सांगते, तुम्ही बोलले रील मध्ये म्हणजे अर्धा रस्ता दाखवता, म्हणून आज तुमच्याकडे ब्लॉग आहे खास, म्हणजे रील सोबत ब्लॉग.
कारण का आज माझे मित्र आलत मुंबईचे.
आता रस्ता दाखवा कशी धावत आहे. हे रस्ता कशी आहे. आता आम्ही कसं आलो तुम्हाला समज असेल. यो हे रस्त्याने चालून नाही तशी यो आहे तलाव आहे ना. आता सरळ जावत आपल्याला धबधब्याकडे. सर खुश आहेत आज बघा, सुट्टी मिळाली आज सरांना, सर खुश आहेत.
त्याला मंदिर दाखवायचं आहे
देखो मछली पकड रे आबो वो.
हे बघा मंदिराजवळच आहे सगळा.
का? त्यानंतर जाता तिकडे.
नंतर नंतर तो बघा वॉटरफॉल तुम्हाला दिसतोय. ते धावत मंदिर आपली तिथे आहे.
थोडा पाऊस कमी झाल्यामुळे तुम्हाला कमी दिसतो.
चला ते तू काय बोलता?
तर डेडिकेशन बघू शकता मित्रांसोबत फिरायला यांसाठी. काल रात्री नाईट केली, डे होती आज त्याची, पण त्यांनी नाईट घेतली, पण सोबत आला, मित्रांसाठी सोबत आलेला व्यक्तिमत्व साहिल नाईक.
नाईट केली आणि मित्रांसाठी सुट्टी घेतली.
सरांसाठी रस्त्याचा ब्लॉग आहे व्हिडिओ. सर शिव देत होते ते दिवस, बोलता आम्हाला रस्ता नाही भेटला म्हणून व्हिडिओ करायला लागते.
रस्ता माणसं होती बाहेरची होती, ते त्या नाव रस्ता म्हणजे
हे बघा इकडे नाही धावत सर, सांगत मी रस्ता काय धावत आहे सर. हा
या सोबत
हे बघा तला आहे ते काय झाला भाई, होडी झाली चपलाची. काय भाई त्या चपला माणसांनी घालला पाहिजे का नाही वेद. रस्ता बघा कसला आहे बेकार. चावला काय
रामदास अवस्थे जवळची घ्यावं लागेल.
श्रेयसनी भरोसा आणलाय, श्रेयस भरोसा आलाय हो. बॅटर झाला तो श्रेयस व्हिडिओ. बघा आता आम्ही तिची असं असं आलून ना आता डायरेक्ट आपल्याला सरळ जावत आहे. अरे काय आहे याच्यावर
रसबेरी.
खाणार मी नाही खाला नाही, इच्छा विषय नाही ना भाई, पेट्या पडती रायास.
ही बघ, ब्लॅक कलरची आहे. ती खा.
हा
ती बघ आली, ती घे कालीवाली कार.
ही लाल नाही खायची काय?
अरे ती काली होती तो ती गोड लागते.
अरे मारसाल या काय चप्पल बघा, होडी झाली चप्पलाची बघा.
वाकलाय का?
अरे बस झाला, चल पेट्या पडतील.
दाखवा.
दोन दोन
पाणी बघा, यो काय असते तो, काय असते पाणी बघा.
केदारनाथची पाणी आला, केदारनाथ.
दोन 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 दोन.
दोन्ही साईडला वेगळा, हे साईडला वेगळा चहा कॉफी, तिकडं क्लिअर पाणी कडक. पहिल्यांदाच बघते आमच्या इकडं आता. जंगल बघा, बेकार जंगल, स्ट्रगल आहे.
ऍडव्हेंचर
काय म्हणता
बिअर गेलचं
ऍडव्हेंचर बेकार. आता आम्ही साय मॅन वर्सेस वाईल्ड पेक्षा बेकार आमची देसी वाईल्ड.
मॅन वर्सेस वाईल्ड.
ते बघा भुसारांशी बेकार आलो ना आम्ही. येताना इथं नीट या, बघत बघत या. आता इथं यावं असेल तर आरशे यार्ड आहे माहिती आहे ना, इथं सायदो त्याच्या पाठशी आवाज आहे तुम्हाला, त्या पूर्ण होता. दमलो दमलो कसं. चला असा तुम्हाला रस्ता लागेल, हे पाय वाटेंशीच जावं आहे आपल्याला. नाही तो वॉटरफॉल दिसतोय इथं, दिसल वरती दाखव थांबा तुम्हाला. ओ my God, view तरी काय. यो बघा, यो वॉटरफॉल आहे, त्याच्या खाली जावं आपल्याला. जसा दिसल तसा रस्त्याच्या असा जावं आहे. दमलू.
असता या गॅस तो बाटला न बंद.
आता काही आम्ही इथं लोकेशन पोहोचलेलो आहोत. इथं छोटासा धबधबा आहे, पण भारी आहे फॅमिलीसाठी, बारकी पोरांसाठी. इथे काही रिस्क नाही, इथं तुम्ही येऊ शकता. तर व्हिडिओ एन्जॉय करा. आता मस्ती बघा आमची. तर बंदे लोक बोलता बोलते तिथं जावं आहे आपल्याला, मेन योच आहे पण त्या जावं आहे. तर चला जंगलातून. नाही नाही आता बंदे लोक निघालेत.
काय फोन भरलाय तो.
<laughs> बाई वेदला घ्या रे वेदला. बंदेलो आता बघा सर्वायवल तुमचं केवल आहे फुल. पाय सरा फिर आरामात ये हं.
गावठंडी हो. ये, घबरा मारा.
आरामात ये.
अरे यार झाले शावर आहे.
हसते बाई तू पडलास तर नाही खाली जाशील. हं?
ए नीरू भाई, नीरू भाई, ए नीरू भाई.
पडला एकच बी. चला. श्रेयसजी नीट आला ने, नीट आलो ने. चला आता ओरिजिनल ओरिजिनल याच्या खाली आलो आपण, धबधब्याच्या खाली, वॉटरफॉलच्या खाली. नुसार बघा. Oh my God, what is this place? असाल तर नीट या इथं, पाय सरा जाम शेवल आहे. कसा मोबाईल हँडल होते काय माहिती. हाताच्या हातात फुल पाण्याची म्हणजे अशी सगळी पब्लिक आहे ती पाठी. मग वॉटरफॉल छोटा आहे तिथे, तर मग आम्ही डायरेक्ट त्याच्या खालती चालू, मोठा आहे तिथं. तुम्हाला दाखवते या व्हिडिओमध्ये, बघा तुम्ही, एन्जॉय करा व्हिडिओ. आता आलो ना आमचं सैनिक पाठी बघा ओपी. अजून आपल्या पुढे जायचं आहे. बेकार वण काहीच घाम कुठला आहे बेकार वण बघा. रेस दादा नीट या. सरांचा स्ट्रगल बघा. ओ my God, हो बघा इतका डीप आहे. सर सर बघा. हा? चलो भाई, खलशी ढकलायला एक स्लिप मारता. काय करू, मोबाईल पण हातात नाही, टेन्शन आलाय. ओ आई साहेब.
कसं वाटतंय बघ.
सध्या घाम निघलाय सध्या. कष्टाची पराकष्टा. रेस रायडर खास वेट कमी करण्यासाठी आलाय.
हे बघा, आपली पब्लिक आधीच पोहोचलेली आहे इथं. ओपी. आता आपण मंजिल जवळ पोहोचलेलो आहोत गाईस. आईला दिसते पाय सरकते. या दाखवते. शेवाळीचा रस्ता संपतच नाही बघ, असला भारी आहे. शाबास. मुन्ना दादा बघा कसा कसा वाटलं मग येऊन? हं? वेद भाई आलाय फोटो काढायला. आरामात जा भाई, जा पटकन. मन मात्र रिस्टार. सगळी लोक आली ना. चेतन पाटील बघा, सगळ्यांना लेट. काय ते हरवलेलं वाटतं.
आला या नशीब, आला या नशीब.
हं? कुठेतरी हरवलेलं वाटतं चेतन.
अरे सायचेर धबधबा पोरा आयलीन गो कलमुत्राची.
बघा.
I was in your mind, searching for loops, searching for truth. I couldn't let you go without a request or even the test.
काय घेतला तुम्ही?
हॉटेल गबरूवाडा.
गबरू वडा. काय तुम्हाला बोलते सर. बघा इथं आता नाश्ता टाइम झालेला आहे. पब्लिक बघा, नवीन पब्लिक आहे आज सगळी. शाबाश. आज उपास आहे मग करते तुम्हाला. हं?
श्रावण चालू आहे भाईचा, राहू दे.
बेकार. एक टाइम आहे तरी पण आता इथं ट्रॅकिंग आलो म्हणून समोसा.
मग इथं आनंद आला का नाही तुम्हाला?
मजा आली, मजा आली, मजा आली.
मजा आहे ना?
पोरा सगळी उत्साही आहे, त्याच्यामुळे जास्त मजा आली.
चालेल चालेल. पब्लिक बघा, वेद भोईर नवीन परमिशन घेऊन बंद आला आमच्यामध्ये.
खास आकर्षण वेद भोईर,
शाबाश.
सगळ्यात चप्पल माणूस.
तर नाश्त्याचा सेटअप बघा कसा आहे.
पोरांना आज उपवास आहे.
उल्हासी.
त्याच्यावर ठेव आता त्याला या करायला व्हिडिओ साठी ठेव त्याला.
उल्हाची बोलत की 13 समोसा खाणार.
अरे घे, राहू दे, काय नाही.
पिशवून ठेवा, एक एक पिशवून ठेवा घाण सगळी.
चेतनला उपास आहे वाटतं आज.
कचरा करू
<laughs> शाबाश.
आषाढी मुलं आज पोरा नाराज आहेत थोडी, पण थोडा स्टार्टर खाऊन.
सगळं बहुतेक हड्डीवाले आहे तिथे.
सगळं रेसिपी आहे त्या.
बहुतेक नाही, सगळंच बहुतेक नाही.
हा? शाबाश, जोर घ्या.
स्टार्टर व पोरांचा
हात नाही होत काहीच. घ्या तुम्ही घ्या. अरे कैची आणलं तुम्ही हुसारांशी.
काही चकवा बसला आम्हाला, चकवा.
मॅन वर्सेस वाईल्ड.
रस्ता चुकलो काही आम्ही इथं. जंगल बघा कसला आहे, बापरे.
पोरं नाही ऐकणार तर गेली.
हे पुरं गेलं ते शेतान उतरवलं नाही.
Man versus wild guys, man versus wild. फक्त आवरात फरक आहे, या पैसे देत नाही.
नवीन रस्ता, नवीन रस्ता.
ए ना फुल असला भारी आहे.
चांगला रस्ता होता तो सोडून असं.
I love you Hrithik पाजी.